लाचखोर मनपा सहाय्यक आयुक्ताच्या घरातून रोकड, सोने जप्त. मालेगाव महापालिकेतील सहाय्यक आयुक्ताच्या घराची झडती घेतली असता सुमारे तेरा लाखांची रोकड आणि सुमारे नऊ लाखांचे एकशे तेहतीस ग्रॅम सोने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या हाती लागले आहे. लाचखोराच्या स्थावर मालमत्तेचाही शोध घेतला जात आहे. नाले बांधकामाचे बिल मंजूर करून देण्यासाठी ठेकेदाराकडून तेहतीस हजारांची लाच घेताना मालेगाव महापालिकेचा सहाय्यक आयुक्त सचिन महाले यांना शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी रंगे हात अटक करण्यात आली होती. सचिन सुरेंद्र महाले वय एक्कावन्न, राहणार Vardhamannagar, L I C office, Malegaon camp असे लाचखोर अधिकाऱ्याचे नाव आहे. मालेगाव महापालिकेत वरिष्ठ लिपिक असून सध्या त्यांच्याकडे कर विभागाच्या सहाय्यक आयुक्त पदाचा प्रभारी कार्यभार होता. त्याने महापालिका आयुक्तांचा स्वीय सहाय्यक पीए असल्याने तुमचे बिल तत्काळ मंजूर करून देतो असे सांगत बांधकाम ठेकेदाराकडून एकूण बिलाच्या चार टक्के रक्कम व बक्षीस मागितल्याचे समोर आले आहे. एकवीस जून दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी सायंकाळी महाले याने लाचेची रक्कम स्वीकारताच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्याला रंगेहाथ ताब्यात घेतले. याबाबत किल्ला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून त्याला माननीय न्यायालयासमोर हजर केले असता माननीय न्यायालयाने महाले यास पोलीस कोठडी सुनावली आहे. शुक्रवारी महालेविरोधातील सापळा यशस्वी झाल्यानंतर त्याच्या वर्धमाननगरातील घराची झडती लाचलुचपतच्या पथकाने घेतली. यावेळी पथकास रोख रक्कम, काही चीजवस्तू आढळून आल्या. या तेरा लाख दहा हजार दोनशे रुपयांची रक्कम, सोन्याचे तीन कॉईन, एकूण एकशे तेहतीस ग्रॅम सोने जप्त करण्यात आले आहे. महालेच्या विविध स्थावर व जंगम मालमत्तांचा शोध घेत असून त्याने ज्ञात स्रोतापेक्षा जास्त संपत्ती मिळविली आहे का, याचा सखोल तपास केला जात आहे. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस निरीक्षक गायत्री जाधव, पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत, पोलीस हवालदार संदीप वडनेरे, ज्योती शार्दूल, परशुराम जाधव आदींच्या पथकाने ही कारवाई केली.